चाळीस रुपया.
दे दो.
बोला पंचेचाळीस एक. बोला पंचेचाळीस दोन, पंचेचाळीस तीन.
हाँ.
युवा शक्ती डाक.
शाबास.
चला बोला, चला बोला इकडे बोला. दोन मेथी बोला.
पस्तीस.
पस्तीस रुपया.
बोल द्या.
पस्तीस रुपया. छत्तीस रुपया.
बोल द्या.
सदोतीस डबल.
बोल द्या.
अडोतीस डबल.
बोल द्या.
एकोणचाळीस डबल. एकोणचाळीस डबल. बोला एकोणचाळीस रुपया.
पुरायचे ना म्हणा.
पुरा चाळीस रुपया. बोला पस्तीस रुपया. पस्तीस एक. छत्तीस रुपया. सदतीस रुपया. अडतीस रुपया. एकोणचाळीस. बोला एकोणचाळीस एक, एकोणचाळीस दोन, एकोणचाळीस तीन. स्वप्नील. चला बोला, चला बोला. तीन मेथी बोला.
वीस.
तीस रुपया. एकतीस रुपया.
पस्तीस करा बरोबर.
पस्तीस रुपया. छत्तीस रुपया.
ए बाबल्या, बोल ना.
सदोतीस रुपया. बोला सदोतीस रुपया.
अडोतीस करा.
अडोतीस रुपया.
बोलणार रे.
अडोतीस. एकोणचाळीस रुपया.
ये घ्या.
पुर्रा चाळीस रुपया.
आ.
बोलाय चाळीस एक, चाळीस दोन, चाळीस तीन. युवा शक्ती डाक. चला बोलाय तीन मेथी बोलाव.
वीस वीस वीस.
बोला तीस रुपया. तीस रुपया. बोला तीस रुपया. पचास.
लगेच ठोका.
एकावन्न.
माल का चमकाय राहिला.
बोला एकावन्न, बावन्न. बोला त्रेपन्न, त्रेपन्न. बोला त्रेपन्न एक, चौपन्न, पंचावन्न, पंचावन्न एक, पंचावन्न दोन, पंचावन्न तीन.
आपा चोपन्न म्हणताय.
हजार रुपये टाक. पंचावन्न रुपये हजार रुपये. चला बोला तीन वाल बोलाव.
येणार करा ना अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
यांना अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास, एकावन्न, एकावन्न एक, एकावन्न दोन, एकावन्न तीन.
ठोका.
बालाजी एकावन्न रुपया बालाजी. बोला सत्तावन्न एक, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ. पुरा साठ, साठ एक, साठ दोन, साठ तीन. हजार रुपये टाक. चला बोला, चला चला बोला. एक जबला बोला.
बालव व्हिडिओ काढा ना हो.
चला बोला. बोला तीस रुपया.
पस्तीस चाळीस.
पैतीस, चाळीस. बोला चाळीस, एक्केचाळीस रुपया.
एकावन्न.
पंचेचाळीस, एकावन्न रुपया. बावन्न रुपया. त्रेपन्न रुपया. चौपन्न रुपया. बोला राकाबाई चौपन्न एक, चौपन्न दोन, चौपन्न पंचावन्न रुपया.
छप्पन.
छप्पन रुपया. सत्तावन्न रुपया.
घ्या.
सत्तावन्न एक, सत्तावन्न दोन, सत्तावन्न तीन. हजार रुपये. चला बोला येणार पचास रुपया.
घ्या ना.
एकावन्न, बावन्न, पंचावन्न, एकोणसाठ रुपया.
एकोणसाठ रुपया.
पुरा साठ रुपया. बोला साठ रुपया.
घ्या.
बोला साठ एक, साठ दोन, साठ तीन. एमपी डाक साठ रुपया एमपी. बोला पंचावन्न रुपया.
एकसष्ट.
एकसष्ट रुपया.
बासष्ट रुपया.
बासष्ट रुपया. त्रेसष्ट रुपया. चौसष्ट रुपया. बोला चौसष्ट रुपया. पैसष्ट रुपया. पैसष्ट एक, पैसष्ट दोन, पैसष्ट तीन. एमपी. चला बोला तीन. एकोणसाठ, एकसष्ट रुपया.
एकसष्ट.
बासष्ट रुपया. बोला बासष्ट एक, हा त्रेसष्ट रुपया.
हा.
बोला त्रेसष्ट एक, त्रेसष्ट दोन, त्रेसष्ट तीन.
तीन.
एमपी चार टाक हजार रुपये. चार टाक.
I I I राहायचे बघा तू एक.
जाऊ दे. एमपी चार टाक हजार रुपये. दोन टाक.
बोला तीस पैतीस चाळीस चाळीस एक जबला एक्केचाळीस रुपया.
काय एक्केचाळ करा.
बोला एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस.
त्रेचाळ करा. पंचेचाळ करा.
बोला पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस.
स्वप्नील करा. सत्तेचाळ करा.
बोला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस दोन अठ्ठेचाळीस तीन बालाजी.
कराईना पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, एकसष्ट.
हिना पंचेचाळीस पन्नास. कोणती ना?
एकसष्ट.
हा एक जमलं या. चला बोला
टोका.
चला बोला एक साठ. बोला का एक साठ दोन एक साठ एक साठ तीन बबलो.
तीन.
चला बोला एक जबला बोलाव.
मायनं तिकडलं.
चला बोला इकडे सहा वाल बोलाव एक्केचाळीस रुपया.
पचास.
पचास पचास एकावन्न डबल बावन्न त्रेपन्न चौपन्न चौपन्न डबल चौपन्न डबल.
बावन्न त्रेपन्न
बोला चौपन्न चौपन्न एक चौपन्न दोन चौपन्न तीन बालाजी. चला बोला
हे काही रे नाही हो, काही टेन्शन नाही.
चला बोला आठ वाल बोला
पस्तीस चाळीस.
पस्तीस चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळ हा अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळ दोन अठ्ठेचाळ तीन स्वप्नील.
पंचेचाळीस.
चला बोला ही मिरची बोलाव. बोला मिरची अठरा रुपया.